नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत असालच. मी सुद्धा छान मजेत आहे. आज पहा तुमच्यासाठी मी शेवग्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. शेवगा किंवा कोणी मोरिंगा किंवा हादगा काय असं अलग अलग नावं असतात त्याला. तर छान आता पावसाळ्यामध्ये याला नवीन पालवी फुटलेली असते, त्या नवीन पालवीची भाजी, नवीन शेवग्याच्या पानाची भाजी कशी करायची ह्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपण बघूया ती कशी करायची. आता मी सांगतेय की ही शेवग्याची भाजी कशी तोडायची. ह्याचे ह्या अशा दांड्या दांड्या असतात, तर ह्याचे फक्त आपल्याला पानं पानं घ्यायचे आहेत. फक्त असे पानं ओढून काढायचे आहेत. जाड काड्या या निघाल्या तर ठीकच आहे, नाही तर ठीक आहे. ही भाजी जेव्हा ताजी असते, आपण जेव्हा पानं तोडून आणतो तेव्हाच याची पानं काढून घ्यायची आहेत, नाहीतर ही चिमल्यासारखी झाल्यावर ह्याचे पानं नीट काढता येत नाही, दांड्या नीट काढता येत नाही, दांड्यासहित काढावं लागेल. त्यापेक्षा जेव्हा आपण आणतो ताजी ताजी तेव्हाच याचे फक्त पानं पानं आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये vitamin A, B, C, E, calcium, भरपूर प्रमाणात कॅल्शियम, शिवाय हाडं मजबूत करणारे तत्व, अतिशय पौष्टिक भाजी आहे ही. सगळ्या भाज्यांमध्ये अतिशय पौष्टिक भाजी आहे. यांनी आपले म्हणजे सगळे हाडं म्हणा किंवा हड्ड्या म्हणा किंवा जॉईंट्स ते मजबूत होतात. त्याच्यामुळे ही जेव्हा पावसाळ्यामध्ये नवीन हे येतात, शेंडे येतात, ते नवीन शेंडे ताजे कोवळे ते काढून आणायचे आहेत आणि त्याचे अशा प्रकारे छान पानं पानं तोडून घ्यायचे आहेत. कोवळी भाजी छान लागते. बरं, याच्यामध्ये दोन प्रकारही असतात, एक थोडी कडू असते आणि एक साधारण असते. तर ती ते जरा पाहून घ्यायची, जी साधारण असते ती आणायची, कडू भाजी नाही आणायची. आणि त्यातल्या त्यात आता आपण याला थोडं गरम पाण्यातून काढून घेऊया, कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, रानभाज्यांमध्ये कीटक असतात, त्यामुळे नेहमी याला थोडंसं उकळीच्या पाण्यामध्ये टाकायचं दोन तीन मिनटं आणि याला काढून घ्यायची आहे. तर आपली ही भाजी तोडून झाली आहे आणि हे मी तीन वेळा चांगली धुवून घेणार आहे. धुवून घेऊन याला गरम पाण्यातून वाफवून घेणार आहे.
अतिशय पौष्टिक भाजी ही सर्वांना खायलाच पाहिजे. तर जिथे कुठे तुम्हाला मोरिंगाचं झाड दिसेल त्याचा कोवळा पाला तोडून आणायचा आहे आणि त्याची भाजी जरूर खायची आहे. या प्रकारे आपण आता दोन तीन वेळा या ही भाजी धुवून घेणार आणि उकळीच्या पाण्यातून आपण दोन तीन मिनिटं हिला काढून घेणार आहे. तर ही भाजी अशी थोडं गरम पाण्यातून वाफवून घेतली आहे आणि हिला असं गाळणातून गाळून घेतलेली आहे. याचं सगळं पाणी निघून गेलं की छान अशी मोकळी होते. आणि यात या भाजीमध्ये घालायला मी थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. मी ह्याच्यामध्ये ही भाजी मुगाची डाळ टाकून करणार आहे. हिला साधं पण करता येतं, काही याच्यात विशेष घालायची गरज नाही आहे दुसरं काही, नुसती भाजी पण करू शकतो आपण, पण मी याच्यामध्ये मुगाची डाळ घालणार आहे. हिला चांगली दोन पाण्याने धुवून घ्यायची. आधी ही डाळ घालून आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. तर आपण आता फोडणीचं साहित्य बघूया. हे साहित्य घेतलेलं आहे आपण भाजीसाठी लागणारं. याच्यात ही भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. यात अशा बारीक दांड्या असतात त्या पण छान चिरून घेतल्या की तोंडात येत नाही. हा कांदा मी असा या पद्धतीने असा चिरून घेतलेला आहे. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. पाच सहा लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहे. ही डाळ जी मुगाची भिजत घातलेली आहे ती छान भिजलेली आहे आणि हे चार पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहे फोडणी करता. तर आता आपण वळूया फोडणीकडे, बघूया फोडणी कशी घालायची. तेलात आपण जिरं, मोहरी, हिंग आणि लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण पाकळ्या लालसर होऊ द्यायच्या आहेत. रानभाज्यांमध्ये थोडासा चुटकीभर हिंग घालायचा, म्हणजे कधी जर पोटाला त्रास होणार असेल कोणाच्या तब्येतीप्रमाणे तर होत नाही. त्यात ही लाल मिरची सोडायची आहे. दोन मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे फोडणीला. तुम्ही आपल्या हिशोबाने घ्यायचं, तुम्हाला कसं लागतं ते. आणि आपली साधीच फोडणी असते ही, जिरं, मोहरी, लसूण पाकळ्या, मिरची आणि हा दोन चिरून घेतलेला कांदा.
कांद्याला मात्र थोडं होऊ द्यायचं, शिजू द्यायचा चांगला. कोणत्याही भाजीच्या फोडणीमध्ये कांदा हा कच्चा ठेवू नये. घाई असली तरी निदान तो कमीत कमी ट्रान्सपरंट होई इतका तरी त्याला शिजू द्यावा. त्याच्याशिवाय त्या कांद्याचा उग्रवास जात नाही, मग तो भाजीला लागतो. भाजीचा मूळ जो सुगंध असतो तो नाहीसा होतो. तर आपला कांदा हा लालसर व्हायला आलेला आहे. त्यात हाफ टीस्पून हळद घातलेली, हिला छान शिजू द्यावी. त्यात एक टीस्पून आणि परत हाफ टीस्पून मी तिखट घातलाय, लाल मिरची पावडर. याला शिजू द्यावं. त्यात आता ही मुगाची डाळ घालावी. आणि सुरुवातीला ही डाळ आता शिजू द्यायची आहे. शेवग्याची भाजी आपण तर गरम पाण्यातून काढलेलीच आहे तसंही, फक्त या डाळीला सुरुवातीला या फोडणीमध्ये छान शिजू द्यायची आहे. मुगाची डाळ तशी लवकरच शिजते, शिजायला वेळ लागत नाही, फक्त तिला थोडी वाफ काढायची आहे. आपण थोडं त्यात पाणी घालूया, थोडंसं अगदी शिजायला, आणि तिला झाकून ठेवूया, वाफ काढूया. तर आपली ही डाळ आता फोडणीमध्ये शिजलेली आहे. जवळपास ninety percent, eighty five to ninety percent शिजलेली आहे. याच्यासाठी मला सात मिनिटं वेळ लागलेला आहे. आणि यात आता आपल्याला ही आपली चिरलेली भाजी सोडायची आहे.
अजून आपण मीठ घातलेलं नाही. जेव्हा डाळ शिजायची असते तेव्हा मीठ जरा उशिराने घालायचं, तर डाळ लवकर शिजते. कोणतीही डाळीमध्ये मीठ जरा डाळ एटी पर्सेंट शिजल्यानंतरच मीठ घालायचं त्याच्यामध्ये. आता आपण यात मीठ घालूया. आपल्या चवीप्रमाणे यात मीठ घालायचं आहे. थोडीशी चिमटभर साखर सोडायची आहे, कारण ही भाजी तर अजिबातच कडू नाही आहे, पण होऊ शकतं कोणाची भाजी जर थोडीशी चवीला जर कडवट असली तर थोडी हाफ टीस्पून वगैरे त्यात साखर सोडायची. ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आयर्न असतो, भरपूर कॅल्शियम, त्याच्यामुळे ही भाजी सर्वांनी जरूर खायची. किती छान दिसते बघा ही भाजी. या भाजीला मिठाचं म्हणा किंवा साखरेचं किंवा ही भाजी आपण वाफवून घेतली आहे, त्यामुळे थोडं याला पाणी सुटतं. हे पाणी निघून जाईपर्यंत आपण हिला शिजवायची आहे. बस हार्डली चार पाच मिनिटच लागतील, जास्त वेळ लागणार नाही. ही भाजी तसं तर फार फास्ट होते, झटपट होणाऱ्या भाजीपैकी एक भाजी आहे. तर आपली ही भाजी झालेली आहे, त्याचं पाणी पण आटलेलं आहे. ही भाजी एक अतिशय सुरेख दिसते आहे. आता मी गॅस बंद करते आहे.
बघा, ही भाजी किती छान दिसते आहे. चवीला पण अतिशय उत्तम आणि आरोग्यास अतिशय पौष्टिक अशी भाजी सर्वांनी करायची आहे. आणि तुम्हाला कशी लागते ती चवीला मला कमेंट करून कळवायचे आहे. आणि या रेसिपीला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब तर जरूर करायचं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.